खुलताबाद आणि फुलंब्री येथील रहिवाशांसाठी चिंतेचा विषय बनली आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पंच्याहत्तर वरील अतिक्रमण हटविण्यासाठी प्रशासनाने कंबर कसली असून लवकरच यावर बुलडोझर चालण्याची शक्यता आहे. याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया.
खुलताबाद आणि फुलंब्री मार्गावरील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पंच्याहत्तर वर असलेल्या अतिक्रमणांवर आता प्रशासनाचा हातोडा पडणार आहे. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या आदेशानुसार या रस्त्यावरील अतिक्रमणे हटवण्यासाठी जोरदार तयारी सुरू झाली आहे. सध्या मोजमापाचे काम हाती घेण्यात आले आहे. या मोजमापानुसार रस्त्याच्या दुतर्फा चाळीस फूट अंतरापर्यंतची हद्द निश्चित केली जात आहे. या हद्दीत येणारी सर्व अनधिकृत बांधकामे निष्कासित करण्यात येणार आहेत. यामध्ये अनेक व्यावसायिक आणि स्थानिक रहिवाशांची दुकाने आणि घरे येण्याची शक्यता असल्याने त्यांच्यामध्ये सध्या चिंतेचे वातावरण आहे. मोजमापाचे काम पूर्ण झाल्यानंतर विभागीय आयुक्तांना याबाबतचा अहवाल सादर केला जाईल. त्यानंतर पुढील आठवड्यात यावर बैठक होऊन अतिक्रमणे हटवण्याची नेमकी तारीख निश्चित केली जाणार आहे. प्रशासनाच्या या कठोर भूमिकेमुळे अतिक्रमणधारकांमध्ये धास्ती निर्माण झाली आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जसं की आपण अनेक व्हिडिओजमध्ये बघितलं, अतिक्रमण हटाव मोहीम जी आहे ती सुरू झालेली आहे. आता सध्या आपण आहोत खुलताबाद तालुक्यामध्ये. खुलताबाद तालुक्यामध्ये देखील अतिक्रमण हटाव मोहीम जी आहे ती लवकर सुरू होणार आहे. रस्त्याच्या मधून जे आहे ते टोटल चाळीस फूट अंतरावरती हा रस्ता जो आहे तो रुंद करण्यात येणार असून या रस्त्यावरती असणारे हॉटेल असतील किंवा नागरिकांचे काही अतिक्रमण केलेले असतील ते हटवण्यात येणार आहे. आपण माझ्यासोबत हे बघू शकता, अख्ख्या खुलताबाद तालुक्यामध्ये आणि खुलताबाद शहरामध्ये ठिकठिकाणी मार्किंग केलेली आहे. रस्त्याच्या मधून जे आहे ते चाळीस फूट अंतरावरती जितके पण दुकानं अथवा बोर्ड असतील किंवा काही पत्रे असतील किंवा अतिक्रमण केलेलं असेल ते हटवण्यात येणार आहे. आणि सध्या याच्यावरती आपण खुलताबाद तालुक्यातील काही नागरिक किंवा व्यावसायिक जे त्यांची प्रतिक्रिया घेतली आहे ते आपण बघूया.
नमस्कार, मी अमोल सोष्टे. मी गेले इथं वीस वर्षापासून व्यवसाय करतोय. आत्ता आमच्या कानावर काही गोष्टी आल्या की अतिक्रमण हटवण्यात येते, तर ह्या अतिक्रमण हटवण्याला आमची सहमती आहे. फक्त विनंती एवढीच आहे की आम्हाला येणारा काही दिवसानंतर श्रावण महिना सुरू होतोय, तर या श्रावण महिन्यात आम्हाला तो महिनाभर एक वेळ हवा आहे की जेणेकरून आम्ही वर्षभराचा धंदा ह्या महिनाभरात व्यवस्थित होतो. महिनाभरात म्हणजे वर्षभर आमचा एवढा धंदा नसतो इथं, पण ह्या श्रावण महिन्यामध्ये खूप चांगला व्यवसाय होतो आणि श्रावण महिन्याचा जरी वेळ मिळाला आम्हाला, त्यानंतर आम्ही स्वतः सरकारला मदत करू व आमचं अतिक्रमण हटवण्यात त्यांना सहभाग करून आम्ही आमचे जे काय अतिक्रमण केलंय ते हलवू येत इथनं.
मार्किंग केली हे आत्ताच बघितलं आम्ही की ज्या तातडीने मार्किंग करून आणि अतिक्रमण काढण्याची भूमिका प्रशासन घेत आहे, एवढीच जर भूमिका त्यांनी कडक भूमिका घेऊन या रोडचे साईड पंखे आणि या सरेजवळ प्रत्येक दिवसाला एक नवीन अपघात घडत आहे. या या ठिकाणचे त्यांनी गड्डे बुजवले असते, त्या रोडचं काम पूर्ण केलं असतं तर हे अपघात टळले असते. या रोडला कुठल्याही ठिकाणी एक अर्ध्या एक फुटाची कोर आहे, रोज त्या कोरीहून जे आहे तर नवीन चालणारा माणूस जे आहे तर त्या कोरीहून पडतो. भद्रा मारुती दर्शनाला येणाऱ्या प्रत्येक नागरिकाची एक गैरसोय होती. इकडे लक्ष न करता डिप्टी साहेब, ई साहेब यांनी या गोष्टीवर लक्ष घालायला पाहिजे, हे काम पूर्ण करून घेतलं पाहिजे आणि लवकरात लवकर या नागरिकांना सुविधा उपलब्ध करून दिली पाहिजे, ही भूमिका घेतली पाहिजे.
माझं नाव संदीप आवताडे. माझी भद्रा मारुती मंदिर परिसरात हॉटेल आहे भक्तनिवास येथे. प्रशासनाने अ, तेथे मार्किंग केलेले आहे अतिक्रमण काढण्यासाठी. अतिक्रमण काढण्यास आमचा काही विरोध नाही, पण आता पुढं भद्रा मारुती मंदिर येथे श्रावण निमित्त लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात आणि आमचा ह्योच महिना धंद्याचा आणि व्यवसायाचा आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण आम्हाला एक महिन्याची मुदत द्यावी, जेणेकरून श्रावण महिना झाल्यानंतर आपण जे अतिक्रमण काढणार आहात त्याला आमचा काहीच विरोध नाही आणि आपण ठरवलेल्या जागेवर जागेवरून आम्ही आमचं अतिक्रमण काढून घेऊ.
तर पाहिलं आपण खुलताबाद फुलंब्री मार्गावरील अतिक्रमणावर आता लवकरच कारवाई होण्याची शक्यता आहे. या कारवाईमुळे अनेक व्यावसायिकांना फटका बसण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्यांच्यामध्ये चिंतेचे वातावरण आहे. या घडामोडीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत आणि पुढील अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहू. तोपर्यंत पाहत रहा citynews.